आज अशा छोट्या छोट्या पुऱ्या बनवलेल्या आहेत मी. आणि झारा असा सपाट धरायचा म्हणजे मग ते पुरी फुटत नाही. जर पुरी फुटली तर मग त्याच्यामध्ये तेल जाऊन तेलकट होतात जास्त पुरी.
कणिक मळताना त्याच्यामध्ये छोटा बारीक रवा टाकायचा, त्याच्यामुळे अशा किती पण वेळ टंप फुगलेल्या राहतात आणि तेलकट पण होत नाहीत. पहा हे असंच टाकते मी आता कोशिंबिरीमध्ये. पहा, पूर्ण घट्ट आहे. दही जर बनवायचं असेल तुम्हाला तर हे पहा याच्याप्रमाणे घट्ट दही होतं. काय करायचं, विरजण आहे ना ते जास्त थंड नको आहे, फ्रीजमध्ये जरा ठेवलेलं असेल दही तर नॉर्मल टेम्परेचरचं पाहिजे विरजण. आणि दूध जास्त गरम करायचं नाही किंवा जास्त थंड पण करायचं नाही, नॉर्मल थोडं हलकंसं गरम झालं की ते दूध ओतायचं आणि जास्त हलवायचं नाही आहे बिलकुल. दूध ओतलं की तसंच थोडंसं पातेलं असं हलवून ठेवून द्यायचं सेट व्हायला, नाहीतर मग काय होतं एकीकडे पाणी दिसतं एकीकडे दही होतं, तसं होणार नाही आणि असं पूर्णपणे घट्ट दही बनलं जाईल. तर ही ट्रिक अवश्य वापरा तुम्ही. हे पहा किती घट्ट आहे पहा दही. ही कोशिंबीरसाठी मी वापरते.
थोडीशी भजी करून पाहावेत मक्याच्या पिठाची, तर एवढं पीठ घेतलं आहे मी. ही भजी बनवायचीत ना तर त्याच्यासाठी ही कुंडीतली मी कांद्याची पात काढते. हे पहा इथे पण आहे. ओवा टाकला, हिरवी मिरची, कोथिंबीर आहे, कांदा आहे आणि ही कुंडीमधून कांद्याची पात आणलेली आहे. कांदा एकदम असा पातळ चिरून घेतला, लसूण क्रश करून घेतला आहे. तर आता हे पूर्ण साहित्य मी टाकते त्याच्यामध्ये. कांद्याची पात टाकली ना की कुरकुरीत होतात भजी, त्याच्यामुळे मी टाकली कांद्याची पात. आणि हा बेकिंग पावडर टाकलेली आहे. हे पहिले मिक्स करून घेते पूर्ण. आता भजी पात तयार झालेली आहे, तर मी ह्या प्लेटमध्ये काढून घेते. हे पहा कशी खमंग भजी बनलीत ना, आहेत ना छान, एकदम कुरकुरीत झाले ते.